नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1300 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आज आवक 840 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1400 रुपये क्विंटल. आवक 445 क्विंटल, कमीत कमी दर 250 रुपये, सर्वसाधारण आहे 800 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1600 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 14,706 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.